लहरी पावसाचा अनुभव घेणाऱ्या नाशिक जिल्ह्यात मागील वर्षी 27% अधिक पाऊस झाल्याने यंदा जिल्ह्यातील धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा आहे. गंगापूर धरण 60.11 टक्क्यांवर असून मागील वर्षी याच महिन्यात 44.44% होते. एप्रिलमधील आकडेवारीनुसार सद्यस्थितीत 38.36% एवढा जलसाठा असून मागील वर्षीच्या तुलनेत हा साठा 9% अधिक असल्याने धरणांची स्थिती बरी असल्याचे दिसून येते. सरासरीपेक्षा अधिक पर्जन्यमान झालेल्या नाशिक जिल्ह्यातील धरणांची स्थिती समाधानकारक असून जिल्ह्यात सद्यस्थितीत 37.8% एवढा पाणीसाठा शिल्लक आहे. मागील वर्षी याच महिन्यात 27.1% एवढा जलसाठा शिल्लक होता. म्हणजेच यंदा 10% अधिक जलसाठा शिल्लक आहे. गंगापूर धरण समूहात सध्या 53.32%, पालखेड धरण समूहात 4.99% आणि गिरणा खोरे समूहात 58.67 एवढा जलसाठा शिल्लक आहे. पालखेड गिरणा खोरे मात्र काठावर. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा पालखेड आणि गिरणा खोऱ्यातील पाण्याची स्थिती काठावर आहे. पालखेड धरण समूहात गतवर्षी या महिन्यात 5.26% साठा शिल्लक होता. यंदा हा साठा 4.71 आहे. गिरणा खोऱ्यात मागील वर्षी एप्रिल महिन्यात 56.82% एवढा जलसाठा होता. यंदा 58.30% एवढा जलसाठा आहे. गंगापूर धरण समूह समृद्ध. गंगापूर धरण समूहातील गंगापूर, काश्यपी, गौतमी, गोदावरी, आळंदी या धरणांमध्ये मुबलक पाणीसाठा शिल्लक असून एकूण टक्केवारी 53.32 एवढी आहे आणि मागील वर्षी समूहाची एप्रिल महिन्यातील टक्केवारी 40.38 एवढी होती. म्हणजेच यंदा 13% अधिक पाणी आहे.